एका क्षणात साकारले चित्रकार सचिन खरात यांनी चित्र. एखादं चित्र काढायचं म्हणलं की पेन्सिल, रबर, कागद आणि विविध रंग लागत असतात. पण आयडियल इंग्रजी माध्यमच्या शाळेत चित्रकला प्रदर्शन आणि चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. याचे उद्घाटन प्रसिद्ध चित्रकार सचिन खरात यांनी केले. उद्घाटनानंतर उपस्थितांच्या आग्रहाखातर त्यांनी चित्र काढायला तयार झाले आणि ना पेन्सिल ना रबर, थेट त्यांनी स्केचपेनच्या सहाय्याने पणती घेतलेल्या एका स्त्रीचे अप्रतिम चित्र काढले आणि उपस्थित संस्थापक, प्राचार्या, शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांना दाद दिली.
सर एक सुंदर रेखाचित्र ड्रॉ करत आहेत. काही सेकंदातच बघा, त्यांनी जवळ जवळपास सत्तर टक्के त्यांचं ड्रॉइंग पूर्ण केलेलं आहे काही सेकंदामध्ये. असं एक सुंदर रेखाचित्र त्यांनी रेखाटलेलं आहे. त्या चित्रामध्ये, त्या डोळ्यामध्ये सगळे बोलके भाव दिसत आहेत. त्यांनी त्या चित्रामध्ये बघा एक पंती काढलेली आहे, त्याला एक ज्योत आहे आणि आपल्या संस्थेचे सेक्रेटरी जे आहेत ज्योती मॅडम, ही अखंड ज्योती अशीच चालू राहावी ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो आणि या सर्वांना असंच ज्ञान देत राहावं. बघा, असं मला वाटतंय की थोड्या वेळातच सरांनी सांगितलं होतं की जे आपण इथं.